Preview, preview.
Nagothane बाजारपेठेत रानभाज्यांची आवक वाढली. मुख्य रस्ते आणि बाजार रानभाज्यांनी फुलले. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे बाजारपेठेमधील मुख्य रस्ते आणि बाजार सध्या रानभाज्यांनी फुलले आहेत. नागोठणे परिसरात मोठ्या प्रमाणावर जंगल असल्याने विभागातून विविध प्रकारच्या भाज्या सध्या बाजारात विक्रीसाठी आल्या आहेत. पावसाच्या सुरुवातीलाच रानभाज्या सहज उपलब्ध झाल्याने बाजारात त्यांची संख्या वाढली आहे. अनेक ठिकाणी रानभाज्या आता आवडीने खरेदी केल्या जात आहेत, कारण त्या पौष्टिक व औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण मानल्या जातात. तसेच त्या विविध रोगांवर उपयुक्त मानल्या जातात. बाजारात स्थानिक लोक आणि पर्यटकही त्या खरेदी करण्यासाठी सध्या येत आहेत. रानभाज्या पौष्टिक आणि स्वादिष्ट असतात. त्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानल्या जातात. सध्या बाजारात विक्रीसाठी कोळू, माठ, अंबाडी, शिंदड, माकड आणि तांदूळसा, कुडू यासारख्या रानभाज्या उपलब्ध आहेत. रानभाज्यांच्या दरात फारसा बदल होत नाही, त्यामुळे त्या सहजपणे खरेदी करता येतात. त्यामुळे आदिवासी समाजाला आर्थिक आधार मिळत असल्याचे दिसत आहे. नागोठणे विभाग हा दुर्गम व डोंगराळ भाग असून अनेक जाती धर्माचे लोक येथे राहत आहेत. त्यातच परिसरात अनेक आदिवासी वाडे आहेत. पावसाळा सुरू झाला की जंगलात आपोआप रानभाज्या उगवतात. या भाज्या मिळवण्यासाठी आदिवासी समाज रानोवाणी भटकंती करत जंगलात असणाऱ्या रानभाज्यांचा शोध घेऊन रानभाज्या बाजारात विक्रीसाठी घेऊन येत असतात.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.